नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
यड्रावकरांच्या पापाचा घडा भरला असून या निवडणुकीपासून त्यांचा राजकीय अस्त अटळ, माजी खासदार राजू शेट्टी यांचं प्रतिपादन. गोरगरिबांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचं, त्यांना भीती घालून जमिनी विकत घ्यायच्या, यातून पैसा मिळवायचा आणि तोच पैसा निवडणुकीत वापरायचा, हा गोरखधंदा यड्रावकरांनी आजवर सुरू केला आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून यड्रावकरांनी शहर विकासाच्या नावाखाली लुटण्याचा धंदा केला आहे. यड्रावकरांच्या पापाचा घडा भरला असून या निवडणुकीपासून त्यांचा राजकीय अस्त अटळ असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. जयसिंगपूर येथील मराठा समाजाच्या सभागृहात आयोजित शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीच्या प्रचार शुभारंभात त्यांनी जयसिंगपूरला मालक नको तर सेवक हवाय असे स्पष्ट करत यड्रावकरांच्या कारभाराचा पंचनामाच केला. मंगळवारी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोर उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम म्हणाले, नगरपालिकेचा कारभार भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. आजवर नगरपालिकेच्या माध्यमातून प्रस्थापितांना हुकुमशाही गाजवण्याचा प्रयत्न केला, पण मी जनतेचा सेवक म्हणूनच काम करत राहणार आहे. 5 वर्षात एकाही नगरसेवकाला भ्रष्टाचारात सहभागी होऊ देणार नाही. आदर्श कारभार कसा असतो हे दाखवून देईन. जयसिंगपूरचा मालक नव्हे तर सेवक म्हणून विकासात योगदान देऊ. माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने म्हणाल्या की स्वतःच्या मुलांसाठी स्टेडियम उभारण्यात आलं, याचा सर्वसामान्यांच्या मुलांना कितपत फायदा झाला याचा जाब यड्रावकरांना विचारण्याची गरज आहे. देवाच्या मंदिरातही पैसे खाणाऱ्यांना स्वामी समर्थ माफ करणार नाही. शहरात गोरगरीब, विधवा महिलांकडून चहाच्या टपऱ्या सुरू करण्याचा प्रयत्न झाला तरी आधी मालकाला हप्ता द्यावा लागतो. गोरगरिबांच्या पोटावर लात मारून धनाढ्य बनलेल्या नेत्यांना त्यांची पायरी दाखवण्याची वेळ आली आहे. झोपडपट्टी नियमितीकरणाच्या नावाखाली 8 वर्ष राजकारण करण्यात आलंय. शहरातील नव्हे तर तालुक्याला रस्त्यांची अवस्था बिकट आहे. शिवपुतळा प्रकल्पाला 3 महिन्यात गळती लागली, यातही टक्केवारी काढण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणला, गाजावाजा केला, पण तो पुतळा सध्या आहे कुठे हा प्रश्न नागरिकांना पडलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष ग्रामीण राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले की जयसिंगपुरात कोणी सत्तेच्या जीवावर धमकावत असतील तर त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही. ते जर यड्रावचे पाटील असतील तर मीही त्याच गावचा इनामदार आहे, असं सांगून त्यांनी थेट यड्रावकरांना आव्हान दिलं. शिवतीर्थला 3 महिन्यात गळती लागली, जैनापूरच्या वाड्याला गळती लागल्याचं ऐकलं नसल्याची मिश्किल टीकाही त्यांनी केली आहे. भाजपचे नेते विजय भोसे म्हणाले की प्रशासनानं समन्वयाची भूमिकेनं काम करणं आवश्यक आहे. मात्र जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी नेत्यांच्या घरात राहून काम करत असतील तर त्यांना दिवसा चांदणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी श्री गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे, दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, योगेश सारस्वत, रावसाहेब भिलवडे, शेखर पाटील, अशोकराव कोळेकर, ज्योतिराम जाधव, मुसा डांगे, सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव घुनकीकर यांच्यासह भाजप, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह आघाडीचे उमेदवार उपस्थित होते.
तुमची तह हयात तुरुंगात घालू. तुमच्या कारनाम्यांच्या सह्या फायली माझ्याकडे आहेत. jaysingपुरात लवकरच ईडीची धाड पडणार आहे. त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटायला नको. स्वर्गीय रत्नाप्पा कुंभार, स्वर्गीय सारे पाटील, स्वर्गीय विठ्ठलराव नाईक निंबाळकर यांच्या जीवावर मोठे झाल्यावर त्यांना संपवायचं काम तुम्ही केलं. राज्यातल्या नेत्यांची उदाहरणं बघा. तुमची तर तह हयात तुरुंगात घालवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यड्रावकरांचे नाव न घेता राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी दिला. कॅम्प लावून आरक्षण काढू. जयसिंगपुरात आरक्षण टाकून लोकांकडून लुटण्याचा धंदा झालाय. मात्र 10 वर्षानंतर ठरावाविना आरक्षण निघतात असा शासनाचा नियम आहे. त्यामुळे आम्ही सत्तेवर आल्यानंतर नगरपालिकेसमोर कॅम्प लावून एक पैसाही न घेता लोकांच्या जमिनीवर आरक्षण उठवू, अशी ग्वाही माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने यांनी दिली आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.